गोरेगाव तालुक्यातील हेटी येथे 3 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मानसी ताराचंद चामलाटी, वय वर्ष 3 असे मृतक चिमुकलीचे नाव असून सदर घटना दिनांक 27 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. मानसी ताराचंद चामलाटे ही चिमुकली आई गुनिता ताराचंद चामलाटे सोबत खापरखेडा येथे वास्तव्यास होती. यातच दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास मानसीचा मृत्यू झाला. मुलीचे मृतदेह घेऊन मानसीची आई गुनिता चामलाटे ही आपल्या स्वगावी पालेवाडा हेटे येथे आली. गावकऱ्यांना विश्वासात घेऊन प्रकृती बरी नसल्याने मानसीचा मृत्यू झाला असे तिने सांगितले. दिनांक 27 डिसेंबर रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान गावातीलच स्मशानभूमीत मानसीचा दफनविधी कार्यक्रम पार पडला. मात्र मानसीच्या मृत्यूमागे काहीतरी गूढ असावे असा संशय त्यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केल्यानंतर मृतक मानसीची मोठी आई कलाबाई ताराचंद चामलाटे यांनी गोरेगाव पोलिसात 27 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजेच्या दरम्यान तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेत 28 डिसेंबर रोजी गोरेगाव पोलिसांनी तहसीलदार गोरेगाव आणि उपविभागीय अधिकारी तिरोडा यांच्या समक्ष हेटी येथे पुरण्यात आलेले प्रेत बाहेर काढले. शवविच्छेदनासाठी KTS रुग्णालय गोंदिया येथे पाठवल्याची माहिती दिली. या संदर्भात गोरेगाव पोलिसात मर्ग नोंद करण्यात आला असून तपास सुरू आहे. मृतक मानसीची आई गुणिता ताराचंद चामलाटे यांना ताब्यात घेण्यात आले आहे.
कलाबाई चामलाटे म्हणून आमच्याकडे कलाबाई ताराचंद चामलाटे ह्या पोलीस स्टेशन गोरेगावला काल आल्या आणि त्यांनी अशी माहिती दिली की त्यांच्या पतीची जी दुसरी पत्नी होती गुणिता चामलाटे, ही मुलगी मानसी आणि एक मुलगा 4.5 वर्षाचा आणि 3 वर्षाची मुलगी मानसी हिच्यासोबत नांदा परिसरात खापरखेडा पोलीसच्या हद्दीमध्ये नागपूर ग्रामीणमध्ये शेती आशिष सोनेकरच्या शेतामधल्या झोपड्यात राहत होती. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृत्यू झाला आणि काल तिच्या गावात येऊन दफनविधी करण्यात आला. पण तिला काही जेव्हा दफनविधीच्या प्रोसेसमध्ये त्यांना काय आढळले की तिला काही व्रण वगैरे होते, त्यामुळे तिने संशय निर्माण केला की हा कदाचित तिच्या आईने तिला मारहाण करून किंवा इतर कारणाने तिला तिचा मृत्यू घडवून आणला असावा, असा संशय निर्माण केल्याने सदरची घटना पोलीस स्टेशन खापरखेडा नागपूर ग्रामीण हद्दीत असल्याने आम्ही तिच्या तक्रारीची रीतसर दखल घेऊन पोलीस स्टेशन गोरेगाव येथे 0 नंबरने कलम 194 BNSS प्रमाणे आता मर्ग दाखल केला आणि माननीय SDM Tiroda यांच्या परवानगीनं आज त्या मुलीचं प्रेत दफन केलेलं प्रेत बाहेर काढला पंचांच्या समक्ष आणि आता KTS रुग्णालयात पाठवलं आहे. जो काही पोस्टमार्टम अहवाल येईल त्यानुसार पुढील कारवाई.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.